अनुसूचित जातीचे 14,998 कोटी रुपये अखर्चित असताना विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती व फ्रीशिप देण्यास उशीर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई करा आणि अनुसूचित जमातीचे 12,000 कोटी रुपये अन्यत्र वळविणाऱ्या अधिकारी व पदाधिकाऱ्यांवर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यान्वये गुन्हा दाखल करा. या मागण्यांसाठी 22 सप्टेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजता पुणे येथील समाजकल्याण संचालनालय आयुक्त कार्यालयावर महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघाच्या वतीने भव्य धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे राज्याध्यक्ष Gautam Kamble यांनी आज समाज टीव्हीला सांगितले.
22 सप्टेंबर 2023 रोजी आयोजित केलेल्या धरणे आंदोलनात हजारोच्या संख्येने सामील व्हा. धरणे आंदोलनाचे स्थळ समाज कल्याण आयुक्तालय, पुणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रेल्वे स्टेशनजवळील पुतळ्याजवळील सर्वांनी सकाळी 10 वाजता हजर राहायचे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर रॅलीच्या माध्यमातून आपण समाज कल्याण आयुक्त संचालनालय समाज कल्याण येथे हजारोच्या संख्येने जमून धरणे आंदोलन करायचे आहे. धरणे आंदोलन कशासाठी? स्वातंत्र्याच्या 76 वर्षानंतरही मागासवर्गीयांवरील अन्याय अत्याचाराची प्रकरणं थांबत नाहीत. आदिवासीचे 12,000 कोटी रुपये इतरत्र वळवले, अनुसूचित जातीचे 14,198 कोटी अखर्चित ठेवले, परंतु विद्यार्थ्यांना त्यांची फ्रीशिप व स्कॉलरशिप वेळेवर देण्यात आली नाही. 2-2, 3-3 वर्ष विद्यार्थ्यांची फ्रीशिप व स्कॉलरशिप प्रलंबित ठेवली, त्यामुळे त्यांचे पुढील प्रवेश घेण्याचं राहून गेलं. त्यामुळे विद्यार्थ्यांवर हा अन्याय झालेला आहे. या अन्यायाकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी समाजातील कर्मचारी, अधिकारी, विद्यार्थी व पालकांवर होणाऱ्या अन्यायाकडे लक्ष वेधण्यासाठी हे धरणे आंदोलन आपण करणार आहोत. या आंदोलनामध्ये हजारोच्या संख्येने सामील व्हा. कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीतील आरक्षण नाकारले गेलं, ते देण्यात यावं, याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे धरणे आंदोलन करतोय.
शासकीय वसतिगृह असतील, निवासी शाळा असतील, आश्रमशाळा असतील, तेथील सोयी सुविधांची वानवा आहे. मात्र हजारो कोटीचा निधी अखर्चित राहतोय. याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी या धरणे आंदोलनाचं आपण आयोजन केलेलं आहे. 2005 नंतर सेवेत आलेल्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन देणं गरजेचं आहे, परंतु या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना निवृत्ती वेतनाचा लाभ दिला जात नाही. याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. हे धरणे आंदोलन कोणा एका जातीसाठी नसून अनुसूचित जाती, जमाती, भटक्या विमुक्त जाती, SBC, OBC, Maratha, Kunbi समाज बांधवांच्या न्याय हक्कासाठी हे धरणे आंदोलन आहे. या धरणे आंदोलनामध्ये सर्व समाज बांधवांनी हजारोंच्या संख्येने सामील व्हावी अशी विनंती महाराष्ट्र राज्य काष्ट्राईब शिक्षक महासंघाच्या वतीने सर्व समाज बांधवांना करण्यात येत आहे. आपल्याला जी साथ घातली त्याला प्रतिसाद द्याल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो व माझं हे आव्हान थांबवतो. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.